मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर मुलांना मेसेजेस आलेले आहेत आणि का आलेत अशी मुलांची शंका आहे. तर ITI admission 2025 dear तुमचं नाव आहे आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि परत तुम्हाला एक वेगळा मेरिट नंबर आलेला आहे DVETकडून. तर हे पूर्ण मेसेजेस का आलेले आहेत प्रत्येक कॅन्डिडेटला आणि त्याचबरोबर बघणार आहोत या व्हिडिओमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती जागा शिल्लक आहेत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. तर मित्रांनो, इथे मुलांना मेसेजेस आलेले आहेत आज संध्याकाळीच, कारण इथे जर वेळापत्रक जर बघाल तर या वेळापत्रकामध्ये 21 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला काय मिळणार होतं तर समुपदेशन फेरीसाठी पात्र उमेदवार, यामध्ये तुम्ही समुपदेशन फेरीसाठी पात्र आहात हे सिद्ध झालेलं आहे. त्याचबरोबर नव्याने अर्ज भरलेल्या उमेदवारांचे समुपदेशन फेरीसाठी एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे असं होतं. म्हणजे ही मेरिट लिस्ट जी लागलेली आहे ती सगळे पूर्वीपासून अर्ज भरलेले उमेदवार ज्यांना अद्याप ॲडमिशन मिळालेलं नाही आणि नव्याने अर्ज भरलेले आहेत. आता नव्याने अर्ज म्हणजे ज्यांनी 20 ऑगस्टपर्यंत अर्ज भरलेले आहेत. आता विहित मुदतीत प्रवेश अर्ज सादर न करू शकलेल्या उमेदवारांना विशेष व समुपदेशन फेरीत संधी उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरणे याच्यासाठी तारीख होती. तर 20 तारीखपर्यंत होतं. म्हणजे जे मुलं एक 30-40 हजार मुलांनी 20 तारीखपर्यंत अर्ज भरले आहेत, त्याचबरोबर पूर्वी भरलेले अर्ज असे एकत्रित म्हणून या ठिकाणी गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट आज डिस्प्ले, म्हणजे तुम्हाला एक मेरिट नंबर आलेला आहे. म्हणजेच तुम्ही महत्त्वाचं म्हणजे या फेरीसाठी, म्हणजे पुढची जी फेरी होणार आहे 25ला, त्या फेरीसाठी तुम्ही पात्र आहात हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना मेसेज आले ते या फेरीसाठी पात्र आहेत. तर त्यांनी काय करायचं आहे तर पुढे 22 ऑगस्टला ऑनलाईन अटेंडन्स करायचे, त्याचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहे. आता या मेरिटचा, आता तुम्हाला जो हा मेरिट नंबर मिळालेला आहे त्या मेरिटचा स्पॉट ॲडमिशनसाठी उपयोग होणार आहे का असं बरेच जण विचारतायत. तर मी म्हणेन या ठिकाणी नाही, कारण स्पॉट ॲडमिशनसाठी प्रत्येक कॉलेजनुसार म्हणजे जेवढे तुम्ही मार्क अटेंडन्स केलेले असणार त्या कॉलेजनुसार वेगवेगळे मेरिट नंबर असणार आहेत. म्हणजे तुम्ही जेवढे कॉलेजेस मार्क अटेंडन्स करणार त्या मार्क अटेंडन्स कॉलेज केलेल्या कॉलेजनुसार तुम्हाला काय मिळणार आहे, वेगवेगळे तुम्हाला काय मिळणार आहेत मेरिट नंबर. म्हणजे तुम्हाला उद्या परवा ज्यावेळी आपलं मेरिट नंबर येणार आहे ते वेगवेगळे असणार आहे. तुम्ही ITI college जेवढे काही मार्क अटेंडन्स केले, त्या ITI college 4 केले तर 4 मेरिट नंबर असणार आहेत. तर त्या मेरिट नंबरचा तुम्हाला उपयोग होणार आहे. या मेरिट नंबरचा काहीही उपयोग आता होणार नाही. फक्त तुम्ही इलिजिबल आहेत की तुम्ही ज्यांना ज्यांना हे मेसेज आले ते फक्त स्पॉट ॲडमिशनसाठी इलिजिबल आहेत असं आपण या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. तर बऱ्याच मुलांना शंका होती, त्याच्याबद्दल हा व्हिडिओ बनवला आहे. पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहे. पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहे तर काउन्सिलिंग राऊंड जो आहे स्पॉट ॲडमिशन पहिला, त्याच्यासाठी मार्क अटेंडन्स कशा प्रकारे करायचं आणि तारखा ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. या तारखा चुकल्या तर तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. तर जाऊ डायरेक्ट डिटेल पुढच्या व्हिडिओकडे. तोपर्यंत सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. तारखा लक्षात ठेवा, त्याच्यासाठी व्हिडिओ बघून घ्या, म्हणजेच तुम्हाला महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते या ठिकाणी समजणार आहेत. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.